नमस्कार शेतकरी बंधूंनो, Aman Farming Tips या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. येत्या खरीप हंगामात महाराष्ट्र शासन कृषी विभागाने सोयाबीन लागवडीसाठी बीज प्रक्रिया, उगवण क्षमता चाचणी करणे तसेच bbf तंत्रज्ञानाने सोयाबीन पिकाची पेरणी करणे या बाबी मोहीम स्वरूपात राबवण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांपर्यंत त्याची जनजागृती व्हावी यासाठी प्रत्येक गावात प्रात्यक्षिक स्वरूपात या सर्व बाबी प्रत्यक्ष करून दाखवत आहे आणि त्याचप्रमाणे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे मोहीम राबविण्यासाठी सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहेत. bbf पेरणी पद्धत म्हणजे काय आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या पद्धतीमध्ये सोयाबीन पिकाची पेरणी वरंब्यावर करण्यात येते, दोन्ही बाजूंनी सरी पाडण्यात येते. कमी पर्जन्यमान झाले की सऱ्यांमध्ये पाणी साचून राहते, जमिनीत मुरते व जमिनीत ओलावा टिकून राहतो. मजुराची व श्रमाची बचत होते. प्रतिदिन 5 ते 7 हेक्टर क्षेत्रावर पेरणी करता येते. तसेच जास्त पावसाच्या काळात या सऱ्यांमधून जास्तीच्या पाण्याचा निचरा होतो. bbf यंत्राने पेरणी केल्याने होणारे फायदे कोणकोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. bbf यंत्र म्हणजे रुंद वरंबा सरी, यालाच bbf यंत्र असे म्हणतात. कमी पर्जन्यमान झाले की सऱ्यांमध्ये पाणी साचून जमिनीत मुरते व जमिनीत ओलावा टिकून राहतो. तसेच जास्त पावसाच्या कालावधीत सऱ्यांमधून जास्तीच्या पाण्याचा निचरा होतो. पावसाचे पाणी सऱ्यांमध्ये मुरल्यामुळे पावसाच्या खंडाच्या कालावधीत पीक चांगले तग धरते. bbf यंत्राने पेरणी केल्याने बियाणे व खते यात 20 ते 25% बचत होते. तसेच अधिक पाऊस किंवा अतिवृष्टी झाल्यास बाजूकडील सरीमधून पाण्याचा निचरा होण्यास मदत होते. bbf यंत्राच्या सहाय्याने उतारास आडवी पेरणी केल्याने मूलस्थानी जलसंधारण साधले जाते. तसेच आंतरमशागत जसे कोळपणी, फवारणी करणे अत्यंत सुलभपणे शक्य होते आणि बियाण्याची बचत होते. पर्जन्यमान खंडाच्या कालावधीत पाण्याच्या ताणाची तीव्रता कमी होते. पिकास मुबलक हवा व सूर्यप्रकाश मिळाल्याने पिकाची जोमदार वाढ होते. गादीवाफा वरंब्यामध्ये हवा खेळती राहून हवा व पाणी यांचे प्रमाण योग्य राखले जाते. यामुळे बियाण्यांची चांगली उगवण होते. bbf यंत्राच्या सहाय्याने वरंबा सरी तयार करणे, पेरणी व खते देणे अशी विविध कामे एकाच वेळी करता येते. मजुरीची व श्रमाची खर्चात बचत होते. प्रतिदिन 5 ते 7 हेक्टरवर पेरणी करता येते. अशा पद्धतीने आंतरमशागत करताना, कोळपणी करताना सुलभपणे शक्य होते. तसेच मजुरांची बचत होते. अशा पद्धतीने bbf यंत्राच्या सहाय्याने पेरणी केल्यानंतर 25 ते 30% उत्पादनात वाढ होते. भारी जमिनीत पेरणी करताना 2 ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर ठेवावे व मध्यम जमिनीत पेरणी करताना 30 सेंटीमीटर अंतर ठेवावे.
भारी जमिनीत पेरणी करताना 45 सेंटीमीटरवर पेरणी करताना दोन सरीमधील अंतर 195 सेंटीमीटर येण्यासाठी दोन फाळातील अंतर 195 सेंटीमीटर ठेवावे. यामुळे 165 सेंटीमीटरचा वरंबा तयार होतो व त्यावर 45 सेंटीमीटर अंतरावर सोयाबीनच्या 4 ओळी बसतात व ज्या सरी तयार झाल्या आहेत त्या 30 सेंटीमीटरच्या सऱ्या तयार होतात. तसेच मध्यम जमिनीत 30 सेंटीमीटर अंतर ठेवण्यासाठी 30 सेंटीमीटरवर पेरणी करताना दोन सरीमधील अंतर 150 सेंटीमीटर येण्यासाठी दोन फाळातील अंतर 150 सेंटीमीटर ठेवावे. यामुळे 120 सेंटीमीटरचा वरंबा तयार होतो व त्यावर 30 सेंटीमीटर अंतरावर सोयाबीनच्या 4 ओळी बसतात व ज्या सरी आहे त्या 30 सेंटीमीटरच्या तयार होतात. अशा पद्धतीने bbf यंत्रावर 45 किंवा 30 सेंटीमीटर अंतरावर सोयाबीनच्या 4 ओळी पेराव्या. अशा पद्धतीने bbf यंत्राद्वारे सोयाबीनच्या तुम्ही 4 ओळी ठेवू शकतात आणि 30 सेंटीमीटरची सरी ठेवू शकतात. महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत येत्या खरीप हंगामात सर्व शेतकरी बांधवांना सोयाबीन बियाणे घरचे असो किंवा विकतचे बियाणे उगवण क्षमता चाचणी, बीज प्रक्रिया, माती परीक्षण अहवालानुसारच रासायनिक खते यांचा वापर करून पेरणी करायची आहे. तसेच 100% bbf यंत्र या यंत्राद्वारेच पेरणी करणे हे महत्त्वाचे आहे. तसेच माती परीक्षण अहवालानुसारच रासायनिक खते यांचा वापर करून खतांचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो, तुम्ही सर्वात प्रथम बियाण्याची उगवण क्षमता चाचणी करायची आहे, तसेच बीज प्रक्रिया करायची आहे आणि त्यानंतर bbf यंत्राने पेरणी करायची आहे. सर्व शेतकरी बंधूंना येत्या खरीप हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.